सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आनंद आणि जान्हवी अक्षय आणि रमासोबत घरी येतात. लगेचच आनंद आणि जान्हवी म्हणतात की आम्ही आलो एकदाच. तर सर्वांचे चेहरे पडलेले असतात. पाठीमागून लगेच अक्षय आणि रमा आतमध्ये येतात. तर पळतच अभ्या जाऊन अक्षयची कॉलर पकडतो आणि म्हणतो की अक्षय, किती घाणेरडा वागलास तू आणि किती खालच्या थराला गेलास, तुला समजतंय का तू आज काय केलंय? तर ओरडतच अक्षय म्हणतो की अभ्या, काय बोलतोयस तू? तेवढ्यात आई आजी पुढे येत अक्षयच्या जोराची कानाखाली मारते आणि ते बघून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. तर अक्षय अवाक होऊन तोंडाला हात लावतो. आई आजी म्हणते की रमावर हात उचलला असता पण तू माझा नातू आहे, तेव्हा तुझ्यावर माझा थोडा तरी हक्क आहे. आई आजी म्हणते की या मुलीवर माझा काही हक्कही नाही आणि संबंधही नाही. तेव्हा अक्षय म्हणतो काय झालं काय पण? आई आजी म्हणते की तुमच्या दोघांमुळे रेवाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि बर्बाद झालंय. तुम्ही दोघांनी नाटक केलं आणि रेवाला फसवलं. रमा म्हणते की आम्ही नाही तर ती आपल्या सर्वांना फसवते. जान्हवी म्हणते की आई आजी, रेवा ही प्रेग्नन्सीचं नाटक करते. तेव्हा आई आजी म्हणते की तू तर बोलूच नको ग जान्हवी. आई आजी म्हणते की कशाला या रमाच्या नादी लागतेस तू? तर आनंद म्हणतो की स्पष्टपणे सांगा आई आजी, रेवाने काय केलंय? आई आजी म्हणते ऐकायचंय ना तुला, मग ऐक, अक्षय आणि रमामुळे रेवाचं मिसकॅरेज झालंय. ती ऐकून आता अक्षय रमाला मोठा धक्का बसतो. तर आनंद आणि अक्षय हसतच म्हणतात की व्हाट? तर आई आजी म्हणते तिचं बाळ गेलंय. आई आजी म्हणते की तुम्ही दोघांनी तिच्यासमोर नाटक केलं आणि ती पळतच दगडावरती पडली आणि त्यातच तिचं बाळ गेलंय. तर आनंद आणि अक्षय हसू लागतो. तर आई आजी म्हणते काय रे, बघा तिची काय अवस्था झाली आणि तुम्ही इकडे हसताय. तर तेवढ्यात शशिकांत येत म्हणतो की आणि काय रे, तुम्हाला काही लाज वाटते का? शशिकांत म्हणतो की तू रेवाच्या बाळाला मारलंस, जन्माला यायच्या अगोदरच त्याचा जीव घेतलास. हसतच अक्षय म्हणतो की कुठलं बाळ, कुठलं प्रेग्नन्सी आणि ती बाई नाटक करते आणि फसवते. तर आई आजी म्हणते की अक्षय, असं बोलून खोट्याचं खरं नाही होऊ शकत. अक्षय म्हणतो की कशाला प्लॅनिंग होत आहे आणि हायपर होत आहेत, आमच्याकडे पुरावे आहेत. तेव्हा आई आजी म्हणते अच्छा, पुराव्याशिवाय बोलतोयस का? आई आजी म्हणते की रेवा नाटक करत नव्हती, ती जे काही बोलती ती खरं बोलती. तेवढ्यात रेवा पायरीवरून खाली उतरू लागते. तर आई आजी म्हणते की बघा त्या रेवाकडे, तिची अवस्था काय झाली. तर रमा अक्षय रेवाकडे बघतात. रमा म्हणते की बघा, मी तुम्हाला म्हणाला होते ना, ही रेवा नक्कीच तिच्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजतंय म्हणून. रमा म्हणते की रेवा प्रेग्नंट नव्हती, ती नाटक करत होती आणि आमच्याकडे पुरावे आहेत आणि मी तुम्हाला पुरावे दाखवते, असे म्हणत आता रमा तिचा मोबाईल उघडू लागते. खाली येत रेवा म्हणते आता त्याचा काहीच उपयोग नाही. तर पळतच आबी आता रेवाला धरतो आणि शशिकांत म्हणतो की हळूच रेवा, खाली ये. रेवा ही सोफ्यावर बसताच अक्षय म्हणतो की बस झालं तुझं नाटकं, आता हे सर्व थांबव आणि तू सगळंच कबूल केलंस की तू प्रेग्नंट नाहीयेस म्हणून. तू स्वतः स्वतःच्या तोंडाने कबूल केलेलं आहे. आणि अक्षय रमाला म्हणतो दाखव रमा तो video. तर रमा आता तिचा मोबाईल लॅपटॉपला म्हणजे टीव्हीला कनेक्ट करू लागते. तर अक्षय म्हणतो थांब रमा, मागच्या वेळेस तुला नव्हतं कनेक्ट करता आलं, मीच तुला कनेक्ट करून देतो. शशिकांत म्हणतो की तुमच्याकडे काहीच पुरावा नाहीये. तर रमा म्हणते की पुरावा आहे आणि तो आता बघाच.
इकडे आता कावेरी ही रमाचा विचार करत एरचाऱ्या मारत असते. तेवढ्यात मंगलमावशी म्हणते की कावेरी, अगं कसला विचार करतेस? तर कावेरी म्हणते, मला रमाची खूप काळजी वाटते. कावेरी म्हणते, पंकज भाऊजी म्हणाले की ते रमाला सोडून आले तर आता सर्व काही व्यवस्थित होतं, पण तरीसुद्धा मला रमाची काळजी वाटते. मंगला मावशी म्हणते की थांब, मी पंकज काकांनाच सांगते ते रमाला बघून यायला. तर कावेरी म्हणते की नको, त्यांचं आणि त्या घरच्यांचं लोकांचं बरं नाहीये, मीच रमाला बघून येते. इकडे आता अक्षय लगेचच तो video प्ले करतो आणि त्यामध्ये अक्षयने म्हटलेले असते की मी बेबी मूनमध्ये पहिला दुर्दैवी माणूस आहे की ज्याला त्याचा हनीमूनच माहीत नाहीये. तर लगेचच रेवा म्हणते की कसं आठवेल अक्षय, कारण मी प्रेग्नंट नाहीये. तेव्हा आता ते सर्व video शशिकांत, आई आजी, आरती सर्वजण बारकाईने बघत असतात. तर रेवाच्या डोळ्यातून पाणी येत असते. रेवा म्हणते, मी नाटक करत होते, पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तर इकडे रेवा विचार करते की नशीब माझं, रामाच्या मोबाईलमध्ये अर्धाच video सेव्ह झाला आहे. तर अक्षय म्हणतो, बघितला का video? आणि हा ही बाई इतक्या दिवस आपल्याला फसवत होती. तर इकडे रेवा म्हणते की अक्षय, त्याला बाळ नको होतं म्हणून मी त्याला म्हटलं मी प्रेग्नंट नाही आहे. तर रामा पुन्हा अक्षयला व्हिडिओसाठी खुणावते. तर अक्षय म्हणतो, थांब, होऊ दे तिचं. रेवा म्हणते की त्यावेळेस अक्षयने मला म्हटले तेव्हा मी त्याला म्हटले की तू जे काही म्हणशील ते मी करायला तयार आहे. रेवा म्हणते की मी फक्त म्हणून गेले, पण मला माहीत नव्हतं की हे सर्वजण त्याचा video शूट करून असं सर्वांना दाखवतील म्हणून. रेवा म्हणते की या दोघांनी मला फसवलंय. तर अक्षय हा रमाकडे बघतो. रेवा म्हणते, यांनी माझ्यासोबत नाटक केलं आणि मला फसवलं, माझ्यासोबत खेळ खेळली. अक्षयने सुद्धा माझ्यासोबत तर प्रेमाचंच नाटक केलं. रेवा म्हणते की यांनी तर मला फसवलं, पण माझं बाळ माझी शेवटची आठवण होती आणि या खेळामध्ये त्यांनी ती सुद्धा पुसून टाकली. रेवा म्हणते, यासाठी मी तुम्हाला कधीच माफ नाही करणार. तर अक्षय म्हणतो, खोटं, साप खोटं, खोटारडी आहे ही. रेवा म्हणते, खोटं आहे हे सर्व. तर लगेचच पुढचा video प्ले होतो. त्यामध्ये रेवा खाली पडलेली असताना त्या जागेखाली रक्त सांडलेले असते. तर रेवा म्हणते की रमा, तुझ्याच मोबाईलमध्ये हा video शूट केला आहे ना तू? रमा म्हणते की हे बघ, तू ज्यावेळेस पडली त्यावेळेस आम्ही तुझ्या पाठीमागे पळत होतो आणि त्याच वेळेस video शूट झालाय, त्यावेळी तिथे असं काहीच नव्हतं. तर बोट करत इकडे आब्या म्हणतो की पण रेवा पडली हे खरं आहे आणि ते दिसतंय सुद्धा. आब्या म्हणतो, काय गलिच्छ प्रकार सुरू आहेत आपल्या घरात. तर आनंद हा तोंडाला हात लावतो. तर आब्या म्हणतो की काय गलिच्छ काम केलंय आणि आपल्या घरात त्यांनी मिसकॅरेज घडून आणलंय बाबा. तर आता इकडे अक्षय म्हणतो की आब्या, ऐकून घेतोय म्हणून वाटेल ते आरोप करायचे नाही. तर बोट करत आब्या म्हणतो की आता तुला ऐकून घ्यावंच लागेल, कारण आता तू चुकलाय. तर आता अक्षय म्हणतो, रमाला बोललेलं मला अजिबात चालणार नाहीये. तर मोठ्याने ओरडत आब्या म्हणतो की बस अक्षय, आता ही कुठपर्यंत चालणार आहे? आब्या म्हणतो, बस करा आता हे घाणेरडं video काढणं आणि या रमाने अगोदर सुद्धा हे केलं होतं ना. आब्या म्हणतो, या सगळ्या गोष्टीचा आपल्या घरावर काय परिणाम होतो हे दिसत नाही का अक्षय तुला?
तर अभ्या म्हणतो की आता मला काय खरं आणि काय खोटं हे कळलं, पण यासाठी ही रमाच जबाबदार आहे. तर रेवा म्हणते की अभि, आता मला यामध्ये कुणालाच ब्लेम नाही करायचा, कारण मी पळायला लागले ना तेवढा मला धक्काच बसला होता. रेवा म्हणते की पळता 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 माझा तोल गेला आणि मी दगडावर आपटले आणि जे काही झालं ते तुम्ही बघितलंच. तर अभ्या हा रागाने आता सर्वांकडे बघतो. तर रेवा म्हणते की माझं बाळ पडलं आणि लॉस तर यामध्ये माझाच झाला ना, आणि रेवा रडू लागते. तर लगेचच शशिकांत म्हणतो की रेवा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. तर उठून आई आजी म्हणते, हो रेवा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. आई आजी म्हणते की रेवा, अक्षय जरी माझा नातू असला ना तरी जे काही योग्य आहे ना त्याचीच मी बाजू घेईन. आब्या म्हणतो की मी पण चुकीला माफी नाही. तर अक्षय आता वेडेवाकडे तोंड करतो. तेवढ्यात पंकज तिथे येत रमाला म्हणतो की रमा, आणि ते सर्व प्रकार बघताच लगेच आई आजी म्हणते की हा कसा इथे आला आणि हा सुद्धा यामध्ये सगळा सामील आहे. आई आजी म्हणते की याला कसं कळतंय की आपल्या घरात हे सगळं घडतंय म्हणून? तर रमा म्हणते, आई आजी एक मिनिट, काकांचा यामध्ये काही संबंध नाहीये. रमा म्हणते की काका, घरी सर्व काही ठीक आहे ना? तेव्हा पंकज म्हणतो, घरी सर्व काही ठीक आहे, पण मी फक्त हे बघायला आलो होतो की आमची लेक कशी आहे. पंकज म्हणतो की हिच्या आईला फक्त हिची काळजी वाटत होती. तर आई आजी म्हणते की का एवढी का काळजी वाटत होती हिच्या आईला? आई आजी म्हणते, तिला कसं कळतंय की ह्या घरात काहीतरी घडतंय म्हणून? तर अक्षय म्हणतो की काय बोलतेस आई आजी? तेवढ्यात शशिकांत पंकजला म्हणतो की का रे, कशाला आलास इकडे? आणि चुटकी वाजवत म्हणतो की चल निघ इकडनं. तेव्हा रमा म्हणते की एक मिनिट. रमा म्हणते की एक तर तुम्ही नीट बोला. आणि रमा पंकजला म्हणते की काका, आत्ता तुम्ही इथून जा आणि आईला सांगा की मी सगळी व्यवस्थित आहे ती. तर पंकज म्हणतो की रमा, कसं सांगू? तर आई आजी म्हणते की मग आणखी काही पैसे हवेत का? किती हवेत ते सांग, ते घे आणि चल निघ इथून. तर आता हा जोडत पंकज म्हणतो की नको आई आजी, आणि मी मला माहीत आहे चुकीच्या वेळेला आलो. आणि म्हणतो की रमा, मी बाहेर आहे, तुला काही जरी लागलं ना तर फक्त मला हाक मार. पंकज म्हणतो काही गरज नाही तुमच्या पैशाची, तुमची लक्ष्मी तुम्हालाच लगलाप असो. पंकज म्हणतो की लई जर पैसे वर आले असले ना तर गरीबाला दान करा, थोडं तरी पुण्य मिळेल. तेव्हा आई आजीला मोठा धक्का बसतो आणि पंकज तेथून निघून जातो. तर आई आजी म्हणते, काय बुरजगावनं माणूस आहे. तेव्हा रमा म्हणते की आई, प्रत्येक वेळी तुम्ही माझ्या घरच्यांना असं नाही बोलू शकत. तर आई आजी म्हणते, तू तर मध्ये बोलूच नकोस ग. आई आजी म्हणते की एका निष्पाप जीवाचे हत्या करून तुझं समाधान नाही झालं का? तर रमा म्हणते की आम्ही काहीच केलं नाहीये आणि ही जी समोर पोरगी बसली ना ती नाटक करते. आई आजी म्हणते की तू खोटं बोलतेस आणि माझा अंदाज बरोबर होता, तुमच्यासारखे लोक हे असेच करतात आणि वेळ आले की मग नक्कीच ते त्यांचं खरं रूप दाखवतात. तर शशिकांत म्हणतो नाही तर काय. इकडे रेवा विचार करते की माझीच वाट लावायला निघाले होते, पण आता काय झालंय, मला वाईट वाटतंय यांचं. तर आता इकडे रेवा ही तिच्या बेडरूममध्ये जाताच अक्षय तिथे येतो. तर पटकन रेवा ही अक्षयला मिठी मारते आणि म्हणते की का केलंस माझ्यासोबत असं? तेव्हा लगेचच अक्षय म्हणतो की तुझं नाटक समोर आणायला मी हे केलं आणि मी तुझ्याकडे कधीच येऊ शकत नाही. इकडे आई आजी शशिकांतला म्हणते की अक्षयला अशी भयानक शिक्षा करायला पाहिजे ना की एका क्षणात त्याचं डोकं ठिकाण्यावर येईल. आणि आई आजी म्हणते की त्या रमाला ना, तर शशिकांत म्हणतो त्या रमाला ना मी घरातून बाहेरच काढील.
शशिकांत म्हणतो की अक्षयचं आणि रेवाचं जबरदस्तीने लग्न लावायची वेळ आली तरी चालेल. तर आता शशिकांत अक्षय आणि रेवाचं जबरदस्तीने लग्न लावण्याचा प्लान करून ते लग्न लावण्यासाठी निघालेलं आहे आणि आई आजीसुद्धा आता शशिकांतला साथ देऊ राहिलेली आहे. तेव्हा आता शशिकांत आणि आई आजीला फाट्यावर मारून अक्षय आणि रमा त्या रेवाचे पितळ कसे बाहेर काढतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.